नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कर्नाटक काँग्रेस सरकारने राबवलेल्या गॅरंटी योजना जनतेच्या कल्याणासाठी. लक्ष्मणराव चिंगळे. कर्नाटक राज्यातील काँग्रेस सरकार सर्वांच्या हितासाठी असून मुख्यमंत्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री डी. के. शिवकुमार यांनी ज्या पाच गॅरंटी योजना राबवल्या आहेत, त्या जनतेच्या कल्याणासाठी आहेत, याचा सर्वांनी विचार करायला हवा, असे मत कर्नाटक राज्य नगरविकास प्राधिकरण अध्यक्ष व काँग्रेस जिल्हा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांनी व्यक्त केले. मांगूर तालुका निपाणी येथे निपाणी तालुका अनुष्ठान कमिटीच्या वतीने कर्नाटक सरकारने राबवलेल्या पाच गॅरंटी योजनेच्या संदर्भात आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात लक्ष्मणराव चिंगळे यांनी वरील मत व्यक्त केले. यावेळी अध्यक्षस्थानी निपाणी तालुका अनुष्ठान कमिटी अध्यक्ष रमेश जाधव हे होते. पुढे बोलताना चिंगळे सर म्हणाले की, सिद्धरामय्या सरकारने राबवलेली ही गॅरंटी योजना देशात आदर्श अशी ठरली असून विरोधी लोक तुम्हाला काही सांगितले तरी तुम्ही त्याला न भुलता इथून पुढेही तुम्हाला या योजनांचा लाभ मिळवून घ्यायचा असेल तर, तुमचे कल्याण करून घ्यायचे असेल तर पुढे होणाऱ्या ग्रामपंचायत, तालुका पंचायत, जिल्हा पंचायत, विधानसभा, लोकसभा निवडणुकीत काँग्रेस व सिद्धरामय्या सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून या पक्षाची सत्ता आणावी, असे आवाहन केले. यावेळी निपाणी तालुका अनुष्ठान कमिटी अध्यक्ष रमेश जाधव म्हणाले की, मुख्यमंत्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री डी. के. शिवकुमार यांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री सतीश जारकीहोळी, चिकोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे व काँग्रेसचे सर्व नेतेमंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निपाणी तालुका अनुष्ठान कमिटीवर काम करत आहोत. या कमिटीमार्फत आम्हालाही जनतेची सेवा करण्याची संधी मिळत आहे. हे आमचे भाग्य असून आत्तापर्यंत गॅरंटी योजनेचा लाभ किती व कसा मिळाला याबद्दलची सविस्तर माहिती सांगून कर्नाटक सरकारने तुमच्यासाठी जे केले आहे त्याची जाण ठेवून तुम्ही सर्वजण काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे राहून आम्हाला इथून पुढे आपली सेवा करण्याची संधी द्यावी, असे सांगितले. कर्नाटक राज्य काँग्रेस पक्षाच्या जनरल सेक्रेटरी सुप्रिया पाटील म्हणाल्या की, आज कर्नाटक सरकारने जी महिलांच्यासाठी गृहलक्ष्मी, मोफत बस सुविधा, वीज बिल माफ या योजना राबवल्या आहेत, त्यामुळे त्या आता स्वावलंबी बनल्या आहेत हे निश्चित आहे. आजपर्यंत आम्हा महिलांच्यासाठी असे कोणीच केले नाही, ते काँग्रेस सरकारने केले आहे. तेव्हा भविष्यकाळातही असा लाभ घ्यायचा असेल तर आम्ही महिलांनी काँग्रेसच्या पाठीशी राहणे गरजेचे असल्याचे सांगितले. यावेळी अनुराधा अडके, पौर्णिमा मदाळे यांनी या लाभार्थ्यांनी काँग्रेस सरकारने आम्हा महिलांसाठी राबवलेल्या या योजना आम्ही कधीच विसरणार नसल्याचे सांगितले. तर निपाणी CDPO Supriya Jadge, तहसीलदार SR. Munje यांनी या योजनेबद्दल सविस्तर माहिती दिली. प्रारंभी या मेळाव्याची सुरुवात नाडगीताने व रोपाला पाणी घालून करण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक कार्यनिर्वाहक अधिकारी प्रवीण कट्टी यांनी केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या मेळाव्याप्रसंगी बेडक्याळ ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष बसवराज पाटील, जिल्हा अनुष्ठान कमिटी उपाध्यक्ष अमोल बन्ने, ग्रामपंचायत अध्यक्ष विठ्ठल बेळगे, वैशाली खोत, जीवन थोरबोले, राजू पाटील, याशीन मनोहर, तात्यासाहेब कागले, अशोक लाखे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संतोष माने यांनी केले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूजसाठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे असे विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी मांगूरहून रंगराव बन्ने, बारवाड.
आतापर्यंत काय केलं आपल्यासाठी आणि आपण त्या योजनेचा लाभ घेऊन आपल्या मुलांसाठी काय करतो हे त्यांना दाखवून देणं गरजेचं आहे.
ಒಂದು ವಾರದ ಮುಂಚೆ ಮಾಡೋಣ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ಸಭೆಯಲ್ಲಿ EO sir ಆಫೀಸಲ್ಲಿ ನಾವು ನಿರ್ಧಾರ ಮಾಡಿದ್ವಿ. ಆವಾಗ ಎಷ್ಟು ಜನ ಸೇರ್ತಾರೆ ಅನ್ನುವಂಥ ಧೈರ್ಯ ನನ್ಗಿರ್ಲಿಲ್ಲ. ಯಾಕೆ ಅಂತಂದ್ರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಈಗ ಶಕ್ತಿ ಯೋಜನೆ ಒಂದು ಫ್ರೀ ಆಗಿದೆ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಗೃಹಲಕ್ಷ್ಮಿ ಯೋಜನೆ ಒಂದು ಆರ್ಥಿಕ ಸೌಲಭ್ಯ ಸಿಗೋದ್ರಿಂದ ಅವರು ಸಂತೋಷವಾಗಿ ಎಲ್ಲಾ ಕ್ಷೇತ್ರ ದರ್ಶನಗಳನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಖುಷಿ ಅನ್ಸುತ್ತೆ. ಯಾಕೆ ಅಂತಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಒಂದು ಸಮಾಜದಲ್ಲಿ ನಾವು ಸಮಾಜಶಾಸ್ತ್ರದ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಾಗಿರೋದ್ರಿಂದ ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ಮಹಿಳೆ ಯಾವಾಗ ಸಬಲವಾಗ್ತಾಳೋ ಆವಾಗ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಉನ್ನತ ಸ್ಥಾನ ಸಿಗುತ್ತೆ ಅನ್ನೋದು ಒಂದು ವಾಡಿಕೆ. ನಿಜವಾಗ್ಲೂ ಖುಷಿ ಅನ್ಸುತ್ತೆ. ನಾವು 2004ರಿಂದ ಇಲ್ಲಿವರೆಗೂ ಈ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರಲ್ಲಿ ಈ ಒಂದು 5 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ತುಂಬಾ ಸಬಲತೆಯನ್ನ ಪಡೆದುಕೊಂಡ್ರು. ಯಾಕೆ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಸ್ತ್ರೀ ಶಕ್ತಿ ಸಂಘಗಳಿಂದ ಆರ್ಥಿಕ ಸೌಲಭ್ಯ ಸಿಕ್ತು, ಜೊತೆಗೆ ಈಗ ಗೃಹಲಕ್ಷ್ಮಿ ಯೋಜನೆ.
5 ಯೋಜನೆಗಳನ್ನ ಜಾರಿಗೆ ತಂದು ಆ ಎಲ್ಲ ಯೋಜನೆಗಳನ್ನ ಜನರಿಗೆ ಸರಿಯಾಗಿ ಮುಟ್ತಾ ಇದೆ ಇಲ್ಲ, ಜನರ ಕುಂದುಕೊರತೆಗಳನ್ನು ಆಲಿಸಲಿಕ್ಕೆ ತಾಲೂಕಾ ಮಟ್ಟದ ಕಮಿಟಿಯನ್ನ ಮಾಡಿ ಆ ಕಮಿಟಿಯ ಮೂಲಕ ಈಗಾಗಲೇ ಸಾಕಷ್ಟು ಸಭೆಗಳನ್ನು ಮಾಡಿ ನಿಪ್ಪಾಣಿ ಭಾಗದ ಎಲ್ಲ ಫಲಾನುಭವಿಗಳಿಗೆ ಸವಲತ್ತುಗಳು ಸಿಗಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾಗಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಈ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನ ಗ್ಯಾರಂಟಿ ಸಮಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಜಾಧವ್ ಅವರೇ, ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ
योजनेचा लाभ होणाऱ्या लाभार्थींना मी प्रथम धन्यवाद देते की तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे, कारण आजचा हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी सत्कार करायला पाहिजे या सगळ्यांचा. कारण एक उदाहरण देते, आपल्या गावात आपण यात्रा करतोय, कारण का की आमच्या गावावरती एका आपल्या ग्रामदेवताचा आशीर्वाद असतोय, त्या देवाच्या आशीर्वादानं आपलं गाव व्यवस्थित चाललंय. त्याच्यासाठी आपण वर्षातनं एकदा सिद्धरामय्या सरकारनं, काँग्रेस सरकारनं तुम्हाला आता जवळजवळ 2.5 वर्ष या योजनांच्या माध्यमातून आपल्या सर्व अधिकाऱ्यांनी सांगितले तुम्हाला किती पोचले. रमेश अण्णा किंवा चिंगळे सर तुम्हाला मराठीत आकडेवारी सांगतील की प्रत्येक बाईला किती पैसे पोचले. त्यासाठी धन्यवाद द्यायला आम्ही कार्यक्रम करायला पाहिजे होता, यांनी आयोजन केलंय. सर्व अधिकारी अनुष्ठान कमिटीचे अध्यक्ष रमेश अण्णांचं मी अभिनंदन आपल्या सर्वांच्या वतीनं करते. आता सर्व अधिकारी बोलले, आपल्याला त्यांना भेटायला निपाणीला जायला लागतंय. आमचं अहोभाग्य की कर्नाटक काँग्रेस सरकारनं प्रत्येक गावात जाऊन गॅरंटी योजना, ज्या 5 योजना आपण ज्या वेळेला विधानसभेची इलेक्शन होती, आम्ही इथंच गॅरंटी कार्ड वाटलेलं होतं, त्यावेळेला विरोधकांनी म्हटलेलं हे सगळं खोटं आहे, तुम्हाला पैसे येणार नाही. त्यांना एक सणसणीत चपराक आहे की आम्ही त्या गॅरंटी योजनेचा लाभ घेतलाय. तुम्हाला कुठल्याही, तुम्ही ह्या पक्षाचा आहे, तुम्ही ह्या जातीचा आहे, तुम्ही ह्या भाषेचा आहे म्हणून तटवले काय? आपल्या सगळ्यांना गृहलक्ष्मीचे 2000, अन्य भाग्याचं आपल्याला धान्य, शक्ती योजनेमार्फत बस प्रवास मोफत, त्याचबरोबर 200 युनिट मोफत आणि विद्यार्थ्यांना
येण्यापूर्वी तुम्हाला आश्वासन दिलं, काँग्रेस सत्तेवर आल्यानंतर आम्ही या या योजना तुम्हाला दारापर्यंत आणून पोचवू, प्रत्येकाच्या घरामध्ये पोचवू, असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय सिद्धरामय्या साहेब आणि उपमुख्यमंत्री आणि कर्नाटक प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय DK Shivakumar या दोघांनी सह्या करून आम्ही तुम्हाला गॅरंटी कार्ड वाटलेलं आहे. वाटलेलं आहे की नाही? प्रत्येकाच्या घराघरामध्ये निवडणुकीपूर्वी आम्ही या दोन मुख्यमंत्री आणि कर्नाटक प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष DK Shivakumar आणि आता विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत यांच्या सह्याचं कार्ड आम्ही त्याच्या काउंटर फाईल हे प्रत्येकाला तुम्हाला दिलेलं आहे. दिलेला शब्द बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले. जो शब्द दिलाय तो शब्द कर्नाटकातील काँग्रेस सरकारनं पाळलेला आहे आणि ह्या योजना कदापिही बंद होणार नाहीत. काही दुष्ट प्रवृत्तीचे लोक जे आहेत ते सांगतात की या योजना बंद होतील, अजिबात त्याच्यावरती विश्वास ठेवायला जाऊ नका. संपूर्ण भारतभर सिद्धरामय्या सरकार आणि सिद्धरामय्याच्या नेतृत्वाखाली असलेले काँग्रेस सरकार हे कर्नाटकामध्ये गॅरंटी आहे अनुष्ठान गॅरंटी जाहीर केले आणि ज्या गॅरंटी प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं यशस्वी काम केलेलं आहे. भारतभर यशस्वी झालेलं एकमेव राज्य असं आहे संपूर्ण भारतात, तर ते कर्नाटक हे नाव द्यावं लागेल. निघाली, दिल्लीत आणि काय निघालं, परवा बिहारमध्ये आणि काय निघालं, वेगवेगळ्या राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी भाजपची सत्ता आहे त्या त्या ठिकाणी या गॅरंटी योजनाचा डुप्लिकेट करण्यात आलं.
सिद्धरामय्या साहेबांचं जे स्वप्न होतं ते प्रत्येक राज्यामध्ये राबवण्याचं काम नरेंद्र मोदी आणि अमित शहानी केलं, परंतु त्यांना ते यशस्वीपणे चालवता आलं नाही. हे या गॅरंटी योजनेबाबत यशस्वी ठरलेले एकमेव राज्य ते सन्मान्य सिद्धरामय्या साहेबांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस सरकार हे कर्नाटकामध्ये असल्यामुळे यशस्वी झाले. मुख्यमंत्री एक अर्थतज्ञ आहे. संपूर्ण भारतामध्ये सर्वात जास्त बजेट जे मांडलेले आहे, जवळजवळ 16 वेळा, आता 16 वेळा फेब्रुवारी मानस 15 बजेट त्यांनी यापूर्वी मांडले. एक अर्थतज्ञ म्हणून ज्यांच्याकडे देश बघतं ते सन्माननीय आमचे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. याच्यासाठी लागणारा जो पैसा आहे या पैशाची तरतूद त्यांनी करून ठेवलेली आहे, तो काढून घेता कामा नये म्हणून या योजनेची सुरक्षितता म्हणून सिद्धरामय्या साहेबांनी एवढी रक्कम दरवर्षी हे शिल्लक ठेवले. तालुका वाईज खोलात मी जात नाही, तरी पण मी सांगतो तुम्हाला, निपाणी मतदारसंघापुरतं सांगायचं झालं, राज्यामध्ये तुम्ही परवा परवा पेपरमधून वाचला असेल, सिद्धरामय्या साहेबांचं कौतुक करण्यात आलं. 600 कोटी महिला या बस फेऱ्या केलेल्या आहेत. 600
गॅरंटी योजनेचे जे शिबिर आयोजित केलेलं आहे हे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगितले होते की या दोन आमच्या नेत्यांच्या सहीनं आम्ही तुम्हाला गॅरंटी देत आहे की ह्या ज्या 5 गॅरंटी योजना आहेत, गृहलक्ष्मी, गृहज्योती, अन्नभाग, नारी शक्ती व युवा निधी, ह्या योजनेचा आम्ही तुम्हाला लाभ मिळवून देणार आहे. त्यावेळेला आम्ही प्रचार करत असताना विरोधक बीजेपीचे लोक सांगत होते की हे जे आहे फसवी योजना आहे, ही तुमची दिशाभूल करणारी योजना आहे असं त्यावेळेला सांगत होतं. पण आज आमचं सरकार ज्यावेळेला अस्तित्वात आलं, 2 महिन्यामध्ये या पाचवी योजना चालू करून आतापर्यंत ह्या सगळ्या योजना यशस्वीपणे चालू केलं असं मी या ठिकाणी राबवत आहे. त्यासाठी मी कर्नाटकच्या सरकारचं मी धन्यवाद मानतो, काँग्रेस सरकारचं, माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेब, DK Shivakumar साहेब, लक्ष्मीताई हेब्बाळकर मॅडम व आमचे बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी व संबंधित सर्वच मंत्र्यांचं मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. योजना अंमलात आणत असताना बऱ्याच महिलांना किंवा बऱ्याच कुटुंबाला या 5 योजनेचा लाभ झालेला आहे. सरांनी सांगितलं, सुप्रियाताईंनी सांगितलं की ह्या योजनेमुळे प्रत्येक कुटुंबाला कशा पद्धतीने लाभ झाला, कारण ह्या ज्या योजना आहेत ह्या योजना देत असताना पाच योजना आहेत निपाणी तालुक्यामध्ये सांगत. ही योजना प्रत्येक दिवशी आपल्या निपाणी तालुक्यात 33,500 महिला या प्रवास फ्रीमध्ये करतात प्रत्येक दिवशी. प्रत्येक दिवसाला 10,50,000 हा खर्च आपल्या या शक्ती योजनेच्या माध्यमातून निपाणी तालुक्यामध्ये केला जातोय. 21 डिसेंबर 2025 पर्यंत आतापर्यंत या योजना ज्या आहेत, या योजनेचा एकूण.